नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. सध्या बाजारात हिरवीगार कोवळी मेथीची भाजी भरपूर प्रमाणात मिळते आहे आणि मेथीची डाळ किंवा कूट घालून आपण मेथीची भाजी नेहमी तर बनवतोच. तर मेथीची तीच तीच भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर अगदी हॉटेल किंवा ढाब्यावर मिळणारी lasuni methi तुम्ही एकदा ट्राय करून नक्कीच पहा. गरमागरम भाकरीसोबत किंवा पोळीसोबत अगदी एकच नंबर लागते. तर आज आपण एकदम ढाब्यावर किंवा अगदी हॉटेलवर जशी मिळते त्याच चवीची आपण lasuni methi कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी 2 जोडी मेथीची भाजी स्वच्छ निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला अशीच वापरायची नाही, तर ही भाजी अशा पद्धतीने बारीक आकारात कट करून घ्यायची आहे. आपण नेहमी मेथीचे पराठे किंवा मेथीची भाजी नेहमी त्याच त्याच चवीच्या भाज्या करतो. जर तुम्ही अशा पद्धतीने ही जर ढाबा स्टाईल lasuni methi बनवली तर एक पोळीच काय तर 2 पोळ्या तुम्ही शिल्लक खाणार याची मी गॅरंटी घेते. आता सर्व भाजी कट करून घेतल्यानंतर गॅसवर एका कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक आकारात कट करून घेतलेल्या आहे. आता तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही लसूण कुटून देखील यामध्ये टाकू शकता. ढाब्यावर जशी lasuni methi भेटते त्यामध्ये हा लसूण बारीक कट करून टाकलेला असतो, त्यामुळे लसूण मी मस्तपैकी बारीक कट करून गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घेतल्यानंतर ही बारीक चिरलेली मेथी यामध्ये टाकून दिलेली आहे. आता यामध्ये पाणी न टाकता आपल्याला ही मेथी मस्तपैकी मंद आचेवर याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त अशी परतून घ्यायची आहे. आणि lasuni methi म्हटलं की यामध्ये शक्यतो लसणाचा वापर शिल्लकच केलेला असतो. आता सर्व भाजी यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि ही भाजी परतून घेताना यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. ही फक्त आपल्याला तेलामध्ये 3 ते 4 मिनिटांसाठी मस्त अशी परतून घ्यायची. आता 3 ते 4 मिनिटांपर्यंत ही भाजी मस्त अशी परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता, आता ही भाजी परतून घेतल्यामुळे या मेथीचा कडवटपणा निघून गेलेला आहे. आता ही भाजी आपली मस्त अशी परतून झाल्यानंतर आता मी गॅस बंद केलेला आहे. आता इथे आपण मस्तपैकी असं ताजं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 2 चमचे म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तीळ भाजून घेतलेले आहेत आणि सारख्याच चमच्याने 3 चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि सारख्याच चमच्याने 2 चमचे इथे मी डाळवं घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला डाळवं वापरायचं नसेल तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही बेसन पिठाचा देखील वापर करू शकता. आणि थोड्याशा प्रमाणात यामध्ये पाणी टाकून याचं आपल्याला एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. आता लगेचच आपण भाजी तयार करून घेऊयात. तर एका कढईमध्ये 3 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतल्यानंतर 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे मस्त तडकले की 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक आकारात कट करून टाकलेला आहे आणि लसणाचा रंग गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत मस्त असा परतून घेतलेला आहे.
दोन मध्यम आकाराचे
कांदे बारीक आकारात कट करून टाकलेले आहेत. आता या कांद्याचा आपल्याला जास्त देखील रंग बदलू द्यायचा नाही.
फक्त या कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि हलकासा ट्रान्सपरंट झाला पाहिजे इथपर्यंतच हा कांदा परतून घ्यायचा. आणि नंतर 2 सुक्या मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहेत. अगदी आपण ढाबा स्टाईल ही lasuni methi बनवतोय त्यासाठी इथे मी 2 सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता ह्या देखील कांद्यासोबतच छान अशा परतून घ्यायच्या. आता सोबतच एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक आकारात कट करून घेतलेला आहे. आता हा देखील मंद आचेवर छान असा परतून घ्यायचा. यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे जेणेकरून हा टोमॅटो लवकर परतला जाईल आणि लवकर सॉफ्ट होईल. आता साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी हा टोमॅटो मस्तपैकी परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे आणि कांदा देखील मस्त असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकूयात. तर सर्वात अगोदर थोड्याशा प्रमाणात हळद टाकायची आहे आणि सोबतच 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि सोबतच 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे. आता इथे लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता आणि सोबतच 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व कोरडे मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि मसाल्यातला कच्चेपणा जाईपर्यंत मस्त असे मंद आचेवर परतून घ्यायचे. आता हा मसाला व्यवस्थित परतावा आणि मसाल्याने तेल सेपरेट करावं यासाठी इथे मी 1 ते 2 चमचे गरम पाणी करून टाकलेलं आहे. आता यामध्ये शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा जेणेकरून याला मस्त अशी तरी येते. आता सर्व मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मसाला असा परतल्यानंतर मस्त या मसाल्याने तेल सेपरेट केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या मसाल्याला देखील तुम्ही पाहू शकता रंग अतिशय सुंदर आलेला आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स करून घेतल्यानंतर मसाला पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा. मसाला छान असा परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता मसाल्याने तेल सेपरेट केलेलं आहे. आता आपण जे ताजं वाटण तयार करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकलेलं आहे. आता हे वाटण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाटण तुम्ही पाहिलंच असेल, या वाटणामध्ये मी जास्त पाण्याचा देखील वापर केलेला नाही, हलकंसं घट्टसरच हे वाटण ठेवलेलं आहे. आता हे वाटण देखील या मसाल्यामध्ये एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता. आणि मिक्सरच्या भांड्याला जो काही मसाला लागलेला होता त्यामध्ये देखील साधारण 3 ते 4 चमचे गरम पाणी टाकून हे पाणी देखील यामध्ये टाकलेलं आहे. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि पुन्हा साधारण आपल्याला हे वाटण 1 ते 2 मिनिटांसाठी मंद आचेवर छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. वाटण देखील वाटणातून तेल सेपरेट होईपर्यंत मस्त असं परतून घेतलेलं आहे. आणि परतून झाल्यानंतर यामध्ये जी आपण मेथीची भाजी परतून घेतलेली होती ती देखील यामध्ये टाकून दिलेली आहे. आता ही भाजी यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि पुन्हा ही भाजी आपल्याला 4 ते 5 मिनिटांपर्यंत मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि साधारण 4 ते 5 मिनिटांपर्यंत या कढईवरती झाकण ठेवून द्यायचं. त्या भाजी गॅसवर ठेवून साधारण 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी या भाजीला तर्री आलेली आहे आणि अतिशय सुंदर रंग आलेला आहे. तर इथे आपली मस्त अशी ढाबा स्टाईल lasuni methi तयार झालेली आहे, पाहताच खावीशी वाटत आहे.
अशा प्रकारे तुम्ही या मेथीपासून नेहमीच मेथीची भाजी किंवा पराठे किंवा परतलेली भाजी किंवा कूट घालून आपण जी मेथीची भाजी करतो त्याच्यापेक्षा वेगळ्या चवीची ही lasuni methi तुम्ही करून पहा. पोळीऐवजी तुम्ही दोन पोळ्या शिल्लक खाणारच. तर अशा पद्धतीने हे तुम्ही lasuni methi नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.